श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, उद्या आहे सतरा एप्रिल म्हणजे श्री रामनवमी, प्रभू श्री रामचंद्रांचा जन्मदिवस आणि या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये तुळशीच्या पानांचा अत्यंत प्रभावी असा उपाय करता येऊ शकतो. अर्थातच ज्यांना हा करायचा आहे त्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नक्की उपाय करा. हा उपाय कशासाठी करायचा आहे? आपल्या घरामध्ये जर कुणा कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश येत नसेल, नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये जास्त असेल, सतत भांडणं वादविवाद होत असतील, त्याचप्रमाणे नजरबाधा नजरदोष जर तुमच्या घरामध्ये होत असेल तर यावेळी तुम्ही प्रभू श्री रामचंद्रांची काही सेवा केली तर नक्कीच तुम्हाला त्या सेवेचं फळ शंभर पटीने जास्त मिळतं. कारण उद्या प्रभू श्री रामचंद्रांचा जन्मदिवस म्हणून आपण उद्याचा दिवस साजरा करणार आहोत. दुपारी बाराच्या दरम्यान आपण प्रभू श्री रामचंद्रांचा जन्मोत्सव साजरा करत असतो. ज्या पद्धतीने बाळकृष्णांचा जन्मदिवस किंवा कृष्णाचा जन्मदिवस हा रात्री बारा वाजता आपण साजरा करतो, त्याच पद्धतीने प्रभू श्री रामचंद्रांची जन्मवेळ जी आहे ती बारा एकोणचाळीस दुपारची बारा वाजल्याची आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला बारा नंतर हा जन्मोत्सव साजरा करायचा आहे. पण आता प्रभू श्री रामचंद्रांची सेवा करायला आपल्याला सुरुवात सकाळपासूनच करायची आहे. उद्याच्या दिवशी सकाळी सर्व स्त्रियांनीच लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे. आपल्या देवघरामध्ये जर प्रभू श्री रामचंद्रांचा फोटो मूर्ती असेल तर त्यांना अभिषेक घालायचा आहे. पाण्याने, पंचामृताने, पुन्हा पाण्याने असा तुम्ही अभिषेक घालू शकता. जर प्रभू श्री रामचंद्रांचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर अशा वेळी तुम्ही बाळकृष्णांच्या मूर्तीला अभिषेक घालू शकतात. कारण प्रभू श्री रामचंद्र हे विष्णूंचेच अवतार आहेत आणि बाळकृष्ण हे सुद्धा विष्णूंचेच अवतार आहेत. त्याच्यामुळे आपण बाळकृष्णांसमोर सुद्धा ही सेवा जी आहे ती करू शकतो. आता तुमच्याकडे जर फोटो असेल प्रभू श्री रामचंद्रांचा तर त्याला पुसून स्वच्छ करून त्यांना हार घालायचा आहे. छान असा फुलांचा स्वतःच्या हाताने ओवलेला असा हार तुम्ही घाला आणि त्याच्यासमोर आपल्याला तुपाचा एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुपाचा शक्य नसेल तेलाचा लावला तरी हरकत नाही. आणि त्याचबरोबर उद्याच्या दिवशी आपल्याला प्रभू श्री रामचंद्रांसाठी गोडाधोडाचा काहीतरी नैवेद्य बनवायचा आहे. याच्यामध्ये तुम्ही नक्कीच पांढऱ्या रंगाची खीर बनवू शकता. तांदळाची खीर बनवली तरीही हरकत नाही. आणि या खीरीवरती आपल्याला एक तुळशीचं पान नक्की ठेवायचं आहे, कारण कोणताही नैवेद्य जो आहे तो तुळशीच्या पानाशिवाय स्वीकार होत नाही असं म्हटलं जातं. तर उद्याच्या दिवशी जो आपल्याला उपाय करायचा आहे तो काय आहे तो थोडक्यात समजून घेऊया. उद्याच्या दिवशी आपल्याला एक तुळशीचं पान घ्यायचं आहे किंवा तुम्ही अकरा तुळशीची पानं घेतली तरीसुद्धा चालेल. एक तुळशीचं पान घ्या, ते स्वच्छ धुवून घ्या. तुम्हाला जर तुळशीचं पान तोडावंसं वाटत नसेल, तुम्ही खाली पडलेलं जे तुळशीचं पान आहे ते घेतलं तरीसुद्धा चालेल, कारण तुळस ही अत्यंत पवित्र मानली जाते. तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर काढण्यासाठी तुळशीच्या पानांचा रस थोडासा पाण्यामध्ये मिक्स करा आणि ते पाणी जे आहे ते संपूर्ण घरामध्ये शिंपडा. या उपायाने तुमच्या घरातील सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा निघून जाते. उद्याच्या दिवशी सुद्धा तुम्ही हा उपाय नक्की करू शकता. तर उपाय जो करायचा आहे त्याच्यासाठी आपल्याला एक किंवा अकरा तुळशीची पानं घ्यायची आहे. एक तुळशीचं पान घेतलं असेल, तुमच्या घरामध्ये बाळकृष्णांचा बाळकृष्णांची मूर्ती असेल तर या मूर्तीला आपण स्वच्छ अभिषेक घातलेला असावा आणि असा आधीशी छोटीशी अशी पूजा मांडायची आहे. तुमच्या देवघरामध्येच मांडली तरी हरकत नाही. छान अशी फुलं अर्पण करायची आहे आणि बाळकृष्णांसमोर हे तुळशीचं पान जे आहे ते स्वच्छ धुवून घ्यायचं, आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आणि व्यंकटेश स्तोत्र जे आहे ते आपल्याला एक वेळा किंवा अकरा वेळा म्हणायचं आहे. आता एक पान, एक तुळशीचं पान तुम्ही उजव्या हातामध्ये घेतलं, उजव्या हातामध्ये घेऊन आपण व्यंकटेश स्तोत्र म्हटलं की हे पान बाळकृष्णांना अर्पण करून द्यायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे ती सुद्धा आपल्याला बोलायची आहे. तुम्हाला आता व्यंकटेश स्तोत्राची सेवा जर अकरा वेळा करायची असेल तर तुम्ही तेच पान पुन्हा उचलून घ्या आणि पुन्हा व्यंकटेश स्तोत्र म्हणा आणि पुन्हा ते बाळकृष्णांना अर्पण करा. अशा पद्धतीने एकाच पानाने तुम्ही उपाय करू शकता किंवा मग अकरा पानं असतील तर अकरा अकरा पानं जी आहेत म्हणजे एक एक हातामध्ये घ्या, व्यंकटेश स्तोत्र म्हणा आणि बाळकृष्णांना एक एक पान अशा पद्धतीने अकरा पानं अर्पण करू शकतात. अशा पद्धतीने अत्यंत सोपी अशी सेवा जी आहे ती आपल्याला उद्याच्या दिवशी करायची आहे. ही सेवा तुम्ही तुमच्या मनातील कठीणात कठीण इच्छा पूर्ण करण्यासाठी करू शकतात. तुमच्या घरामध्ये आर्थिक परिस्थिती सुधारत नाही आहे किंवा काही प्रॉब्लेम्स आहेत, वादविवाद होतात, भांडणं होतात, कटकटी होतात किंवा आपल्याला कोणत्या कामात यश मिळत नाही, तुम्हाला नोकरी बघायची आहे किंवा एखादा व्यवसाय सुरू करायचा आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला समजत नाही आहे की आपण काय करावं, कशा पद्धतीने करावं. उद्याच्या दिवशी जर तुम्ही ही सेवा कराल तर नक्कीच तुम्हाला त्या सेवेचं यश जे आहे ते मिळणार आहे. प्रभू श्रीरामचंद्रांच्या आशीर्वादाने आपल्याला सगळ्याच गोष्टी मिळणार आहे. उद्याच्या दिवशी जास्तीत जास्त प्रभू श्रीरामचंद्रांची जी कोणती सेवा करता येईल ती करा. त्याचबरोबर रामरक्षा स्तोत्राचं पठण न चुकता न विसरता नक्की करा. सकाळपासूनच आपल्या घरामध्ये रामरक्षा स्तोत्र लावून द्या. दिवसभरात जेवढ्या वेळा आपल्याकडून ऐकलं जाईल किंवा घरामध्ये त्याचा आवाज होईल तितकं ते आपल्या सर्वांसाठी चांगलं असणार आहे. त्याचबरोबर गोडाधोडाचा नैवेद्य बनवा अगोदर सांगितल्याप्रमाणे आणि आपल्या घराजवळ जिथे कुठे प्रभू श्री रामचंद्रांचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये जा. त्याचबरोबर काही म्हणजे गरीब असतील तर त्यांना दान करा. काही गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही दान करू शकता. अन्नदान आणि पाणीदान हे सर्वश्रेष्ठ दान मानलं जातं. तर काहीही म्हणजे अगदी केळी घेऊन गेलात, एक डझन केळीसुद्धा तुम्ही दान करू शकता. जे आपल्याला शक्य होईल म्हणजे यथाशक्ती आपल्याला उद्याच्या दिवशी दान करायचं आहे. जिथे मंदिर असेल तिथे जाऊन दान केलं तरीसुद्धा चालेल. प्रभू श्री रामचंद्रांच्या दर्शनासाठी उद्याच्या दिवशी प्रत्येकाने नक्की जायचं आहे आणि त्याचबरोबर घरामध्ये सणासारखा सण साजरा करायचा आहे. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.